नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अंतरवाली सराटी येथे चेअरमन अभिजित पाटलांनी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला दिली भेट. गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चालली आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा, असे आवाहन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी केले. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सुरू केले. त्या ठिकाणी दिनांक 20 सप्टेंबर रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. अंतरवाली सराटी येथे भेटीदरम्यान औदुंबर महाडिक देशमुख, आबासाहेब साठे, ऋषिकेश तांबिले, YG Bhosale, Ranjit Bhosale, Janak Bhosale, Pankaj Lamkane, Anil Yadav, Kuldeep Kaulge, Shahaji Mule, Dadasaheb Shinde, Digambar Khadke, Dada Patil, Raj Londhe, Sachin Patil, Mahesh Khatke, Atul Gaikwad, Sunil Bhosale, Kalidas Salunkhe, sarpanch Somnath Jhambare, Vikas Patil, Navnath Naik Navare, Gopal Patil यांसह आदीजण उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.